नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग ख, श्रद्धेची ओळख. राजा म्हणाला, भंते नागसेन, श्रद्धेची लक्षणे कोणती? महाराज, मनात प्रसन्नता आणि महत्वाकांक्षा उत्पन्न करणे ही श्रद्धेची लक्षणे आहेत. पण प्रसन्नता उत्पन्न करणे हे श्रद्धेचे लक्षण कसे? महाराज, श्रद्धा ही सदानीरा झऱ्याप्रमाणे आहे. तिचे उगमस्थान चित्तात आहे. श्रद्धा ही चित्तावरील मोठे अडथळे म्हणजे लालसा, मत्सर, बौद्धिक शिथिलता, आध्यात्मिक गर्व आणि कुशंका या पाच दोषांना पिटाळून लावते. त्यामुळे मन अगदी प्रसन्न, निर्मळ व निर्धास्त बनते. म्हणूनच चित्तात प्रसन्नता निर्माण करणे हे श्रद्धेचे लक्षण आहे असे म्हटले आहे. भंते, कृपा करून हे उदाहरणाने सांगा. महाराज, कल्पना करा की कोणी चक्रवर्ती राजा आपल्या चतुरंगिनी सेनेसह जात असता वाटेतील एखादा लहान ओढा ओलांडून पलीकडे जातो. तेव्हा गजदळ, घोडदळ, सारथ्यदळ आणि पायदळ यांच्यामुळे त्या ओढ्याचे पाणी खराब, गढूळ व रेताड होते. परंतु पलीकडे गेल्यानंतर राजाने आपल्या हुजऱ्यास हुकूम सोडला की मला पाणी प्यायचे आहे, पाणी आण. ठीक आहे महाराज, असे म्हणून त्याने पाणी आणून त्यात राजाजवळ असलेली पाणी साफ करण्याची तुरटीचे तुकडे टाकले व रेती, शेवाळ व अन्य गाळ तळाला बसून पाणी अगदी स्वच्छ, शीतल व निर्मळ बनले. तेव्हा ते पाणी प्यावे. या उदाहरणाने आपण समजले असालच की पाणी म्हणजे चित्त होय, हुजऱ्या म्हणजे योगी भिक्षू होय, रेती, कण व शेवाळ म्हणजे मनाचे दोष असून पाणी स्वच्छ करण्याची तुरटी म्हणजे श्रद्धा होय. तुरटीच्या योगे पाणी स्वच्छ व निर्मळ होईल. तसेच श्रद्धा उत्पन्न होताच चित्ताचे सर्व दोष नाश पावून चित्त स्वच्छ, निर्मळ व प्रसन्न बनते. म्हणून प्रसन्नता उत्पन्न करणे हे श्रद्धेचे लक्षण जाणावे.
भंते, मनात महत्वाकांक्षा उत्पन्न करणे हे श्रद्धेचे लक्षण कसे काय? महाराज, एक योगी किंवा साधक दुसऱ्या सत्पुरुषांच्या चित्तमुक्तीची, श्रोतापत्ती, सकृदागामी, अनागामी व अर्हत अर्थात जीवनमुक्त अवस्थेची जाणीव होऊन स्वतः त्याहीपेक्षा पुढे जाण्याची आकांक्षा बाळगतो. ज्या पदाची त्याला अद्याप प्राप्ती झाली नाही आणि जे अदृश्य अद्याप पाहता आले नाही त्यासाठी निष्ठापूर्वक प्रयत्न व परिश्रम करतो. महाराज, या उदाहरणावरून मनात महत्वाकांक्षा निर्माण करणे हे श्रद्धेचे लक्षण आहे असे समजले पाहिजे. भंते, उदाहरणाने स्पष्ट करण्याची कृपा करावी. महाराज, पर्वत शिखरावर जोरदार वृष्टी वर्षाव झाला असता ते पाणी खालच्या बाजूला वाहत जाते. मग गिरी, कंदर, गुफा व लहान मोठे सर्व नाले भरून जातात. नंतर नदीला पूर येतो. ती आपली पातळी ओलांडून वाहू लागते. समजा तेवढ्यात एका मागून एक असा लोकांचा समूह पलीकडे जाण्यासाठी आला, परंतु त्यांना नदीची खोली माहीत नाही, म्हणून ते सर्व लोक नदीच्या तटावर विचार करीत बसण्यापलीकडे काही एक करणार नाहीत. परंतु तेवढ्या अवधीत एखादा इसम तेथे आला व आपली शक्ती ओळखून धैर्याने पोहून पैलतीरी गेला तर त्याला पाहून इतरही लोक पलीकडे जाऊन पोहोचतील. महाराज, अगदी याच उदाहरणाप्रमाणे एखादा भिक्षू दुसऱ्या सत्पुरुषांना उंच अशा निर्वाणपदास पोहोचलेले पाहून तो स्वतः देखील आपली शक्ती एकवटून त्या पदाप्रत पोहोचण्याची महत्वाकांक्षा बाळगतो. हे श्रद्धेचे लक्षण आहे. संयुक्त निकाय ग्रंथात भगवान बुद्धांच्या कथनाचा उल्लेख आहे की श्रद्धेने मनुष्य अडचणींचा पर्वत ओलांडून जातो, तत्परतेने सागर पार करून जातो, वीर्याने दुःख शमन करतो आणि प्रज्ञेने पूर्णतः मुक्त होऊन जातो. भंते, आपण फारच छान सांगितले. उपभाग ग, वीर्याची ओळख. राजा म्हणाला, भंते, वीर्याची ओळख कशी करावी ते आपण सांगा. महाराज, दृढ करणे वीर्याची ओळख आहे. वीर्याचा आधार दिला असता कोणतेही पुण्यधर्म कधीही डगमगत नाही. भंते, उपमेने समजविल्यास बरे होईल.
महाराज, जसे कोणी मनुष्य आपले घर ढासळत आहे असे पाहून त्यास खांबाचा आधार देऊन दृढ करतो, त्यामुळे ते घर ढासळून पडू शकत नाही. याप्रमाणेच वीर्याचा आधार देऊन दृढ करणे पुण्यधर्म कधी डगमगू शकत नाही. कृपा करून पुन्हा उदाहरणाने समजविल्यास बरे होईल. महाराज, समजा एखाद्या मोठ्या फौजेने लहान फौजेचा पराभव केला असता हरलेल्या राजाने आघाडीला असणाऱ्या फौजांना मजबूत करण्यासाठी दुसरी कुमक लढविण्यासाठी पाठविली असा तुंबळ युद्ध करून त्या फौजेने विजय पावलेल्या मोठ्या फौजेचा पराभव करावा. महाराज, याचप्रमाणे दृढ करणे हे वीर्याचे लक्षण आहे. महाराज, ज्या गुणांना दृढ आधार मिळतो ते गुण नाश पावत नाहीत. भगवंताने सांगितले सुद्धा आहे की हे भिक्षूंनो, वीर्यवान आर्यश्रावकाने पापांचा त्याग करून पुण्याची वृद्धी, दृढत्वाचा त्याग करून चांगुलपणाचा विकास करावा आणि स्वतःला शुद्ध करावे. भंते, आपण अगदी योग्य कथन केले आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.